नातेपुते पोलीस ठाणे येथे माननीय पोलीस अधीक्षक सो अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण यांचे संकल्पनेतून तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक सो प्रीतम यावलकर व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो नारायण शिरगावकर यांचे मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाणे येथे दिनांक 18/3/2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेचे दरम्यान महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराकरिता ज्ञानदीप ब्लड बँक नातेपुते यांचे वतीने पोलीस ठाणे येथे 50 कॉट व 55 प्रशिक्षित सुसज्ज स्टाफ डॉक्टर यांचे वतीने रक्तदान घेण्याबाबत नियोजन करण्यात आले होते. सदर शिबिराकरिता प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे साहेब, PSI Dighe साहेब व PSI Omase साहेब, नातेपुते पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ, होमगार्ड व सर्व पोलीस पाटील यांनी अथक परिश्रम घेतल्याने सदर रक्तदान शिबिरात एकूण 903 रक्तदात्यांनी रक्तदान करत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला आहे. यामध्ये प्रामुख्याने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो अकलूज यांनी शिबिरास भेट देऊन स्वतः रक्तदान करून प्रभारी अधिकारी, पोलीस स्टाफ, होमगार्ड व पोलीस पाटील व शिबिरात सहभागी होणाऱ्या नागरिकांचा सत्कार केला. तसेच सदर रक्तदान शिबिरात नातेपुते पोलीस ठाणे यांचे नातेपुते शहरासह पोलीस ठाणे हद्दीतील 31 गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रक्तदान एक सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. तसेच नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील सामाजिक संस्था, पत्रकार बांधव, सर्व गावातील गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळाचे पदाधिकारी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व पदाधिकारी, हिंदू व मुस्लिम संघटनांचे पदाधिकारी, नातेपुते येथील तृतीयपंथी लोक, ग्रामीण भागातील 13 महिला, मजूर वर्ग, शेतकरी वर्ग यांनी देखील या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. तसेच लोणंद येथील 3 लोकांनी सहकुटुंब येऊन रक्तदान केले आहे. सदरचे रक्तदान शिबिर हे रात्री 8:45 वाजेपर्यंत रक्तदाते येत असल्याने सुरू होते. सदर रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन रक्तदान केल्याबद्दल सर्व नागरिकांचे नातेपुते पोलीस स्टेशन नातेपुते यांच्या वतीने खूप खूप आभार मानण्यात आले. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.